नमस्कार. ऐनवेळी डॉक्टर न मिळाल्यामुळे अनेक रोग्यांचे प्राण वाचलेले आहेत असं पुष्कळसं खरं, थोडंसं मार्मिक, थोडंसं तिरकस आणि थोडंसं विनोदी वाक्य ऐकल्यापासून मला या वाक्यासारखं दुसरं वाक्य बरीच वर्ष मिळालं नव्हतं. ऐनवेळी डॉक्टर न मिळाल्यामुळे अनेक रोग्यांचे प्राण वाचले आहेत याच्याशी तुलना करेल असं वाक्य बऱ्याच वर्ष मी शोधत होतो आणि त्याचा शोध काही वर्षापूर्वीच संपला आणि मला कुठेतरी एकदम हायसं वाटलं. शैलेश रिसबूड नावाचा विद्यार्थी माझ्याबरोबर एफ वाय सायन्स आणि इंटर सायन्सला माझ्या वर्गामध्ये होता. त्यावेळेला आमच्या वर्गामध्ये असणाऱ्या सगळ्यांचं ध्येय एकच होतं की चांगला अभ्यास करून चांगले मार्क मिळवायचे आणि इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायची. त्या एका ध्येयाने प्रेरित झालेले आम्ही सगळेजण इंटर सायन्सची परीक्षा दिल्यानंतर निकालाची वाट बघत होतो. तो निकाल आला. काही लोकांना म्हणजे माझ्या वर्गातल्या जवळजवळ वीस बावीस लोकांना कुठे ना कुठे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली, पण आमच्याबरोबर दोन वर्ष राहून इंटर सायन्सला आमच्या इतकाच किंवा काकणभर जास्त अभ्यास केलेल्या शैलेश रिसबूडला मात्र इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली नाही. त्यावेळेला आम्हाला आनंद, त्याला जे काही दुःख झालं असेल त्याची फारशी वाच्यता किंवा त्याबद्दल विशेष लक्षपूर्वक असं आम्ही त्यावेळेला काही केलं नाही, कारण पुढे इंजिनिअरिंगचे सगळे अभ्यासक्रम आम्हाला खुणावत होते. इंजिनियर झाल्यानंतर नोकरी लागली. नोकरीमध्ये काही वर्ष गेले आणि थोड्याशा सुस्थापित अशा परिस्थितीमध्ये आल्यानंतर एकदा मला घाटकोपरला, म्हणजे मुंबईमध्ये जे घाटकोपर नावाचं उपनगर आहे त्या घाटकोपरला जाण्याचा योग आला आणि त्या घाटकोपरच्या गारोडिया नगरमध्ये असलेल्या एका गल्लीमधून जाताना सहजच माझं मन थोडं कावरं बावरं झालं, कारण तिथे लक्ष्मी कृपा नावाची एक इमारत उजव्या बाजूला उभी होती आणि ते आमच्या शैलेश रिसबूडचं निवासस्थान म्हणजे घर होतं.
शैलेशला भेटूनही बरीच बरीच म्हणजे आठ नऊ वर्ष होऊन गेली होती. दरम्यानच्या काळात त्याचा ओ का ठो नावाचा पत्ता मला नव्हता, पण कॉलेजमध्ये असताना कधीतरी त्याच्या घरी येऊन गेल्याचं मला पक्कं स्मरत होतं आणि तीच ही लक्ष्मी कृपा बिल्डिंग हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी तिथे थोडा वेळ घुटमळलो आणि शेवटी आपल्या मित्राला भेटायला वर जाऊया असा मनाने कौल दिल्यानंतर संध्याकाळी सहा साडेसहाच्या सुमारास त्या लक्ष्मी कृपा बिल्डिंगचा जिना चढून मी आमच्या शैलेश रिसबूडच्या दरवाजासमोर उभा राहिलो आणि घराची बेल वाजवली. थोड्या वेळाने दार उघडलं गेलं. एका म्हाताऱ्या गृहस्थाने माझ्याकडे आधी निरखून पाहिलं आणि मग थोडीशी ओळख पटली असं कुठेतरी त्याला जाणवल्यावर त्याने ये ये बाळा आतमध्ये ये असं करून मला आतमध्ये घेतलं. ते शैलेशचे वडील होते आणि आता बहुतेक माझ्यासारखाच कुठेतरी नोकरीला गेलेला शैलेश थोड्या वेळामध्ये येईल अशा एका अपेक्षेने त्या म्हातारबुवाने म्हणजे शैलेशच्या वडिलांनी मला जिथे बसायला सांगितलं त्या कोचावरती मी जाऊन निमूटपणे बसलो. थोड्या वेळाने शैलेशच्या आईने पाणी आणून दिलं. तू चहा घेतोस ना विचारलं, चहात साखर चालते ना ते विचारलं आणि शैलेशची आई आतमध्ये चहा टाकायला गेले. आई आतमध्ये गेल्यानंतर मग वडिलांनी समोरच्या एका दिवाणावरती आपलं बूड टेकवलं आणि मग कुठून सुरुवात करावी अशा एका प्रश्नामध्ये त्यांचं मन घुटमळत होतं. शैलेशची ओळख सांगून आलेला हा कुणीतरी शैलेशचा मित्र आहे हे त्यांनी ताडलं होतं, पण माझं नाव गाव त्यांना नक्की आठवत नव्हतं किंवा मुळात ते माहीतच नव्हतं याची मला खात्री होती. म्हणून मग मी माझा परिचय करून दिला आणि जुन्या आठवणींना परत एकदा उजाळा देत सांगितलं की मी आणि शैलेश एकाच वर्गामध्ये एफ वाय आणि इंटर सायन्सला होतो. मग थोडीशी ओळख पटल्यासारखं या शैलेशच्या वडिलांनी दाखवलं. मग मी विचारलं की बाबा शैलेश कुठे आहे, आता तासाभरामध्ये तरी तो घरी येईल का, मला त्याला भेटायची इच्छा आज अचानकपणे झालेली आहे.
त्यावर मग या शैलेशच्या वडिलांनी सांगितलं की बाबा शैलेश सध्या इथे नसतो. मग साहजिकच माझ्याकडून प्रश्न गेला की शैलेश कुठे असतो, तर त्यांनी सांगितलं की तो दुबईला असतो आणि गेले पाच सात वर्ष तो दुबईमध्येच आहे. मग दुबईमध्ये तो काय करतो, कसं चाललंय, लग्न झालं का, इत्यादी सगळ्या चांभार चौकशा म्हणाव्या अशा चौकशा चहा येईपर्यंत वेळ काढायचा म्हणून मी या वडिलांकडे केल्या. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की दुबईमध्ये एमिरेट्स नावाची विमान कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये सध्या तो काम करतो आहे. बरीच वर्ष मध्ये गेलेली होती, त्यामुळे फारसं काही विषय ताणावा असं शक्य होत नव्हतं. मग मी चहा घेतला, पण जाताना त्या शैलेशच्या वडिलांना विचारलं की बाबा शैलेश तुम्ही म्हणता त्याप्रमाणे दुबईमध्ये आहे, पण तुम्हाला भेटायला किंवा कधी सुट्टीवर येत तर असेलच ना? त्याच्यावर मग वडिलांनी सांगितलं की साधारणपणे दीड एक महिन्यानंतर त्याला सुट्टी मिळणार आहे असं दोन दिवसापूर्वी माझं त्याच्याशी बोलणं झालं आणि म्हणून दीड महिन्यानंतर तो याची शक्यता आहे. मग मी त्या शैलेशच्या वडिलांना भलं मोठं आश्वासन दिलं की शैलेश आला की मी एकदा परत त्याला नक्की भेटून जाईन. जिन्याच्या पायऱ्या उतरून मी खाली आलो. शैलेशचा प्रत्यक्ष चेहरा दिसला नाही, पण ठाव ठिकाणा कळला होता. एमिरेट सारख्या कंपनीमध्ये नोकरी करत होता, म्हणजे त्याला पगार पाणी चांगलं माझ्यापेक्षा थोडंसं सरस असेल असं वाटलं, मला समाधान वाटलं. त्याच्यानंतर ठरलेले मधले सहा आठवडे म्हणजे दीड महिना गेला. परत मला एकदा शैलेशच्या भेटीची आस असावी असं वाटायला लागलं आणि पुन्हा एकदा असंच एक दिवस बेधडकपणे त्या लक्ष्मी कृपा इमारतीच्या पायऱ्या जिना चढून मी शैलेशच्या घराची परत एकदा बेल वाजवले आणि या वेळेला माझ्या नशिबाने मला साथ दिली. दार शैलेशने उघडलं. त्याच्यामध्ये आणि माझ्यामध्ये बहुधा फारसा फरक झाला नव्हता, त्यामुळे आम्ही दोघांनी एकमेकांना एका सेकंदाच्या अर्ध्या भागामध्ये ओळखलं. तो खुश झाला, सर्वोत्तम, अरे वडील मला म्हणाले होते तू येऊन गेलास आणि येणार आहेस, पण इतक्या लगेच येशील असं काही मला वाटलं नव्हतं, असं म्हणून शैलेशने हाताला ओढून मागे ज्या ठिकाणी मी बसलो होतो त्याच ठिकाणी बसवलं. मग आमच्या गप्पा सुरू झाल्या. कॉलेजचे दिवस, शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टी, आपले अनुभव. त्याच्यानंतर मग हळूहळू हळू एक एक गोष्ट उलगडायला लागली.
आणि सुरुवातीला मी जे वाक्य आपल्याला सांगितलं की ऐनवेळी डॉक्टर न मिळाल्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचलेले आहेत, त्याला तोडीस तोड असं वाक्य किंवा घटना किंवा प्रसंग किंवा माणूस शैलेशच्या रूपाने माझ्या समोर उभा होता. इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळाली नाही म्हटल्यावरती खट्टू झालेल्या शैलेशने मग बी एस सी केलं. त्याच्यानंतर मुंबई विद्यापीठातून ॲप्लाइड मेकॅनिक्समध्ये डॉक्टरेट केले आणि नंतर तो थेट अमेरिकेला गेला. त्यावेळेला त्याचा विचार पुढचं शिक्षण अमेरिकेमध्ये घेण्याचा होता, पण तिथे त्याला एक चांगला मित्र भेटला जो अमेरिकन होता, याच्या घराचा मालक होता. त्याने सांगितलं की बाबा आता तू कुठेतरी अमेरिकेमध्ये छोटीशी नोकरी शोध आणि मग फावल्या वेळामध्ये शिक्षण घेतलंस तर बरं होईल. शैलेशने हे म्हणणं मान्य केलं आणि मग कुठेतरी छोट्या मोठ्या दोन दोन पाच पाच महिन्याच्या नोकऱ्या करत असताना त्या घराचा मालक म्हणून होता डॉमिनिक म्हणून, त्याने एक दिवस या शैलेशला येऊन सांगितलं की बाबा इथे एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगमध्ये एक नवीन कोर्स सुरू होतोय, अमेरिकेच्या प्रशासनाने यावर्षीच त्याला मान्यता दिलेली आहे, त्यामुळे त्याला प्रवेश मिळणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे, कारण फारसं कोणाला याबद्दल माहिती नाहीये, तेव्हा तुला जर करायचं असेल तर ही संधी चांगली आहे. शैलेशने झपाझप पावलं टाकले आणि एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगचं जे शिक्षण होतं म्हणजे अमेरिकेतला जो कोर्स होता त्याला आधी ॲडमिशन घेतले आणि एक वर्षाचा तो कोर्स यशस्वीपणे त्याने पूर्ण केला. त्यावेळेला मालकांनी म्हणजे त्या डॉमिनिकने सांगितल्याप्रमाणे एक नवीनच विद्याशाखा अमेरिकन सरकारने उघडलेली होती आणि होतकरू तरुणांना त्याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन वेगळ्या प्रकारचं म्हणजे आत्तापर्यंत कुणालाही दिलं न गेलेलं शिक्षण या एरोनॉटिक्सच्या अभ्यासामध्ये, त्या अभ्यासक्रमामध्ये आमच्या शैलेश बरोबर अजून तीस चाळीस लोकांना या अमेरिकन प्रशासनाने दिलं. प्रशासनाने त्याच्यामध्ये मोठा पुढाकार घेतला असल्यामुळे त्याची फी सुद्धा अतिशय कमी होती. कमी अभ्यासामध्ये कमी फीमध्ये वेगळ्या प्रकारचं शिक्षण आणि त्याचं एक वेगळं सर्टिफिकेट घेऊन आमचा हा शैलेश बाहेर पडला आणि तात्काळ या कोर्सला ज्याने ॲडमिशन आणि घेतली होती आणि तो यशस्वीपणे पूर्ण केला होता त्यांना अमेरिकन सरकारने एक नोकरीची ऑफर पाठवून दिली की विमानाच्या प्रवाशांची सुरक्षा याच्यावरती जे अमेरिकेमध्ये मोठं काम करणारं डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटने या नवीन लोकांना नोकऱ्या दिल्या आणि त्याच्यासाठी त्यांनी नुकतंच पूर्ण केलेलं प्रशिक्षण हा पाया धरला गेला. त्याच्यानंतर नोकरी मिळाली, शैलेशचं तिथे व्यवस्थित सुरू झालं आणि ॲप्लाइड मेकॅनिक्समध्ये त्यांनी जो अभ्यास आणि डॉक्टरेट केलेला होता त्याला या एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगच्या पुढच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं बळ मिळालं. शैलेश तिथे चांगल्यापैकी रुळला आणि मग अमेरिकन सरकारच्या वतीने चालवलेल्या त्या डिपार्टमेंटमध्ये विमान प्रवाशांची सुरक्षा, त्याचे नियम, त्याचे कायदे कानून, घ्यायच्या काळज्या या सगळ्या गोष्टींचं सखोल असं एक प्रशिक्षण नोकरी करता करता आमच्या शैलेश रेसबुडला मिळालं. स्वप्नावत वाटावं असं हे शैलेश घडाघडा पण अतिशय सहजतेने सांगत होता. आणि मग त्याच्यानंतर हे प्रशिक्षण आणि नोकरी झाल्यानंतर मग आंतरराष्ट्रीय पातळीवरती विमान आणि विमानांच्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी जे एक मंडळ आहे त्या मंडळामध्ये या शैलेशची वर्णी लागली. कारण त्याला अभ्यासाची सवय होती, आवड होती आणि अमेरिकेत गेल्यानंतर त्याने स्वतःला वेगळे दोन पैलू पाडून घेतलेले होते. शैलेशला मग आंतरराष्ट्रीय पातळीवर विमाना प्रवाशांच्या सुरक्षेसाठी ज्या ज्या यंत्रणा, जे जे कायदे, जे जे सरकार काम करतायत त्या सगळ्यांच्यामध्ये एकदम जागा मिळाली. देशोदेशीचा होणारा विमान प्रवास, त्या विमानांची देखभाल या सगळ्याचं आज ज्याच्या भाषेमध्ये आपण त्याला ऑडिट म्हणतो किंवा परीक्षण म्हणतो, तसं काहीसं करायचं या शैलेशला एक चांगली संधी मिळून ते काम त्याच्याकडून सुरू झालं. वयाच्या पंचवीस सव्वीसाव्या वर्षी या शैलेशला जागोजागीची सरकार आपल्या देशामध्ये विमान प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्यासाठी जे जे कायदे कानून बनवतात, जगभर पसरलेल्या विमान तयार करणाऱ्या कंपन्या विमानामध्ये काय काय सुरक्षेचे प्रबंध करतात त्याचं सगळ्याचं ऑडिट, या सगळ्या कंपन्यांचं सूचना करण्याचं काम, त्यांच्या वेगळ्या प्रकारच्या प्रश्नांना वेगळी उत्तरं आणि उत्तरामधून यांत्रिक आणि तांत्रिक कौशल्य पुरवण्याचं काम हा शैलेश करायला लागला.
आणि मग शेवटी आपल्या प्रवाशांची सगळ्यात मोठी काळजी घेणारी जी एमिरेट्स कंपनी आहे तिने या शैलेशला आपल्याकडे ओढून घेतलं आणि एमिरेट्स कंपनीचा एक सुरक्षा सल्लागार म्हणून दुबईमध्ये त्याची नेमणूक करून टाकली. एमिरेट्स कंपनीच्या सगळ्या सुरक्षेची जबाबदारी या शैलेशनी पाळावी असं त्या कंपनीलाच वाटत होतं. त्यासाठी मग एका जागी बसून चालणार नाही हे शैलेशनी आपल्या एमिरेट्स कंपनीला पटवलं आणि जिथे कुठे विमानामध्ये सुधारणा होत असे, प्रवाशांच्यासाठी विशेष काहीतरी प्रावधान केलेलं असे, कुठे एखादा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याचं जे परीक्षण होत असे त्या सगळ्यामध्ये शैलेश मोठ्या हक्काने आपला सहभाग नोंदवायला लागला. आता ही भरारी पुढे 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 घेत असताना मग मलाही राहावलं नाही. आपणही आपल्या पद्धतीने विमान सुरक्षेची आपल्यालाही थोडी बहुत माहिती आहे असा मी माझा स्वतःचा जो ग्रह करून घेतला होता. त्यामुळे बाबा असं असतं ना, तसं असतं ना, त्या विमानामध्ये कॉकपिटमध्ये असं वाजतं ना, ते तुमची ती ब्लॅक बॉक्स असते ना, ती कुठेही पडली तरी तिला काही होत नाही ना, असे बिगरीतल्या मुलाच्या अक्कल दाखवणारे सगळे उतारे मी शैलेशच्या समोर उगाचच फडाबडा म्हणून दाखवत होतो. त्याच्याकडे शैलेश माझा जुना मित्र बोलतोय म्हणून त्याच्याकडे लक्ष द्यावं याच पद्धतीने लक्ष देत होता. त्याच्यानंतर मग साहजिकच गाडी आजच्या जमान्यापर्यंत पोहोचली आणि मग त्याने मला सांगितलं की बाबा आजची सगळी विमान कंपन्यांची ऑपरेशन सगळं अल्ला मालिक है या गोष्टीवरती निर्भर आहे. या सगळ्या सुरक्षा यंत्रणा या सगळ्या कुठेतरी जाऊन तकलादू ठरतात आणि तिथे माणूस आणि माणसाच्या सवयी याच गोष्टी विमान वर जाऊन सुरक्षित खाली उतरणार की नाही हे ठरवत असतात. आतापर्यंत सगळ्या वेगवेगळ्या यंत्रणा त्याची भलावण करणारा हा शैलेश रिसबूड, त्याच्यासाठी जगभर फिरणारा, आपला शब्द प्रमाण मानला जातो हे ज्याला ठाऊक आहे असा हा शैलेश रिसबूड मला शेवटी घेऊन आला तो अल्ला मालिक आहे या जमिनीवर किंवा या पतल्या गल्लीमध्ये. त्याच्यावर साहजिकच मी विचारलं की बाबा तू स्वतः एवढी मेहनत घेतोय, तुझ्यासारखे शे दोनशे पाचशे नाही हजारामध्ये काही लोक याच्यावरती डोळ्यामध्ये तेल ठेवून असतात, कुठे अपघात झाल्यानंतर त्याच्या बातम्या येतात, त्याचे जे अहवाल येतात त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे प्रत्येक गोष्टीची नोंद केलेली असते. कोणाला तरी त्या अपघाताबद्दल जबाबदार धरलेलं असतं. शैलेशने माझं हे सगळं ऐकून घेतलं आणि मग मला म्हणाला की सर्वोत्तम, आत्ता दीड वर्षापूर्वी या सगळ्या सुरक्षेचा आम्ही एका वेगळ्या पद्धतीने आढावा घेतला आणि त्याचा रिपोर्ट आत्ताच तयार झालेला आहे. अजून तो फायनल व्हायचा आहे आणि प्रकाशित होईल की नाही तेही मला माहिती नाही, कारण त्याच्यामध्ये काही गोष्टी या कंपन्यांना, सरकारांना फारच अडचणीच्या आहेत. आता मगाशी त्याने जी सुरुवात केली होती की शेवटी विमान चालवणारा माणूस हाच कळीचा मुद्दा असतो. सगळ्या यंत्रणा सांगितल्याप्रमाणे काम करतात, पण शेवटी जबाबदारी ही मानवाची म्हणजे वैमानिकाची असते. त्याच कडीला पुढे जोडत अतिशय गुप्त माहिती देतोय हे माहीत असूनही आपला खास मित्र आहे या एका जाणीवेतून शैलेशने त्या रिपोर्टमध्ये काय आहे ते सांगायला मला सुरुवात केली. त्याने सांगितलं की साधारणपणे दोन वर्षापूर्वी मी अमेरिकेतले दोघे जण आणि इंग्लंडमधले दोघे जण अशाने एक कमिटी स्थापली आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने आता आपल्याला परीक्षण म्हणजे ऑडिट करणं गरजेचं आहे असं आम्ही ठरवलं. आणि आतापर्यंत यंत्रणा आणि यंत्रावरचा असलेला फोकस आम्ही प्रथम वैमानिकांच्या वर वळवला. सर्वसाधारणपणे ज्या वैमानिकांचं विमानोड्डाण सातशे आठशे नऊशे तास झालेलं आहे त्या सगळ्यांच्या अतिशय गुप्त मुलाखती आम्ही घेतल्या. मुलाखतीला ते आपापल्या कार्यालयामध्ये आपापल्या कंपनीला सांगून आलेले होते, पण आमच्या पाच जणांच्या कमिटीच्या समोर जेव्हा आम्ही त्या एकेका वैमानिकाला बोलावलं तेव्हा त्यांना आम्ही अतिशय स्पष्ट शब्दामध्ये आश्वस्त केलं होतं की आता तुम्ही जे खरं असेल तेच सांगायचं आणि तेवढंच आम्ही नोंदवून घेणार आहोत, पण केलेल्या या नोंदी पुढे पुढे मागे उजवीकडे डावीकडे कुठेही तुमच्या नावाचा उल्लेख असणार नाही.
एवढं आश्वस्त केल्यानंतर मग हे सगळे वैमानिक अतिशय अंतस्थ असलेल्या, पोटामध्ये दडवलेल्या किंवा काही वेळेला चुका म्हणून गणल्या जातील अशा गोष्टी पोपटासारखे बोलत आमच्या पुढे सांगायला लागले. तोपर्यंत म्हणजे आता आता दीड दोन वर्षापासून ऑटो पायलट नावाची गोष्ट विमानामध्ये आलेली आहे. वैमानिक ते विमान वर उडवतात आणि मग ऑटो पायलट मोडमध्ये टाकून देतात. ठरलेल्या दिशेने ठरलेल्या अंतरावर हे विमान मग स्वतःच चालत जातं. दोन बसलेले वैमानिक केवळ या चालणाऱ्या विमानाकडे बघत असतात. प्रवास काही वेळेला रात्रीचा असतो आणि अटलांटिक किंवा पॅसिफिक महासागर पार करत असताना मध्ये मध्ये या वैमानिकांना जो ए टी सी म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलरशी संपर्क साधून आपलं लोकेशन आणि आपली माहिती द्यावी लागते, ती या पॅसिफिक किंवा अटलांटिक ओलांडताना ती भानगड नसते. त्यामुळे विमान आपल्या गतीने ऑटो पायलट मोडमध्ये सहा आठ दहा तास चालत असतं आणि ते जेव्हा जमिनीवर येऊन उतरवायची वेळ येते तेव्हा परत एकदा हे दोन्ही वैमानिक त्या विमानाची सगळी सूत्र म्हणजे कंट्रोल आपल्या हातामध्ये घेतात आणि विमान विमानतळावरती उतरवतात. आता या सगळ्या वैमानिकांचं जॉब डिस्क्रिप्शन म्हणजे त्यांचं कामच असं असतं की एकदा ऑटो पायलटमध्ये विमान टाकलं की समोर दिसणारा अंधार बघत आठ दहा तास बसायचं. रात्र असली तर बाहेरचं आणि विमानातलं टेम्परेचर कमी व्हायला लागतं. मग हे एखादी शाल किंवा पांघरूण ओढून घेतात आणि साहजिकच त्यांना विमान चालू असताना डुलक्या लागतात. शैलेशने सांगितलं की माझ्या समोर इंटरव्ह्यूसाठी आलेल्या जवळजवळ सत्तर टक्के लोकांनी आमच्या समोर कबूल केलं की ऑटो पायलटमध्ये गेल्यानंतर कधी कधी आम्हाला गाढ झोप लागते. विमान चालू असतं, वैमानिक साफ झोपलेला असतो. आता माझ्या म्हणजे शैलेश सांगत होता की आमच्या कमिटीच्या दृष्टीने ही काही तशी फार लक्षणीय बाब नव्हती, कारण दोन पायलट असतात, एकाने डुलक्या खाल्ल्या तरी दुसरा जर टकटकीत जागा असेल तर तशी काळजीची किंवा हातघाईची काही परिस्थिती असू शकत नाही. पण आम्हाला धक्का बसला तो पुढच्या वेळेला, जेव्हा या सत्तर टक्के वैमानिकांनी, म्हणजे ज्यांनी आमच्या कमिटी समोर कबूल केलं होतं की विमान आपला प्रवास आकाशातून करत असताना मध्ये कधी कधी आम्हाला दीड दोन तास चांगली झोप लागते, आणि या सत्तर टक्क्यापैकी तीस टक्के लोकांचं जे म्हणणं किंवा सांगणं किंवा साक्ष होती ती खरी गंभीर बाब आहे. असं म्हणून शैलेशने पुढची कहाणी मला पटकन सांगून टाकली. त्याने सांगितलं की तुला सांगितलं तसं सत्तर टक्के पायलटने आपण कधी ना कधी गाढ झोपलो होतो हे आमच्या समोर कबूल केलं, आणि त्यातल्या तीस टक्के लोकांनी सांगितलं की अशा गाढ निद्रेमधून अचानक जेव्हा केव्हा मला जाग आली आणि मी शेजारी बघितलं तेव्हा शेजारचा पायलटही माझ्यापेक्षा गाढ झोपलेला होता. आपण ज्या विमानातून प्रवास करतो त्या विमानाचे दोन्ही पायलट कधी कधी गाढ झोपेत असतात. हे सगळं ऐकल्यानंतर मला जितका झटका किंवा चटका बसला त्याच्यापेक्षा जास्त चटका आपल्यापैकी आता याच्या पुढे कोणीतरी जेव्हा विमान प्रवासाला आणि त्यातल्या त्यात लांबच्या प्रवासाला निघतील तेव्हा त्यांना बसेल हे मला पक्क माहीत आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ करताना मध्ये कुठेतरी वैधानिक इशारा द्यावा असं मला राहून राहून वाटतच होतं. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं, पण या अद्भुतपणाला सुद्धा कुठेतरी चिंतेची आणि भीतीची किनार असू शकते हे मला शैलेशला त्या दिवशी इतकं सविस्तरपणे भेटल्यावरती लक्षात आलं. आणि सुरुवातीला मी जे सांगितलं होतं की ऐन वेळी डॉक्टर न मिळाल्यामुळे अनेक रुग्णांचे प्राण वाचलेले आहेत, तसंच ऐनवेळी इंजिनिअरिंगला ॲडमिशन न मिळाल्यामुळे शैलेशचं या शैलेश रिसबूडचं आयुष्य इतक्या उंचीवर जाऊ शकलं.